नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर सध्या खरबूज लागवडीमध्ये क्रॅकिंगची समस्या खूप मोठी जाणवते आता सध्या. तर क्रॅकिंग येण्यामागची कारणं सुरुवातीला शोधली पाहिजेत. तर क्रॅकिंगमध्ये सुरुवातीला महत्त्वाची काय गोष्ट आहे की पाण्याचं नियोजन व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. पाणी जास्त किंवा कमी पण देऊ नये. जमिनीचे वापसा पाहून, जमिनीची कंडिशन पाहून आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. शिवाय दुसरी गोष्ट अशी की आता फुगवणीच्या काळामध्ये सर्व शेतकरी काय करतायत की नवनवीन ग्रेड, जसं की 0946 असेल किंवा 4247 असेल, 06020 असेल, ठीक आहे, सोडताय, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यासोबत कॅल्शियम जाणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे नाही का दोन ग्रेडच्या मध्ये कॅल्शियम जाणं, केवढं जास्त कॅल्शियम जाईल तेवढी लूज पडून साईज जास्त होणार. जर कॅल्शियम कमी राहिला तर तुम्हाला 100% तिथं क्रॅकिंगची समस्या जाणवणार आहे. दुसरी गोष्ट अशी की जास्त पाणी झालं किंवा पाणी कमी जरी पडलं तरी तुम्हाला तिथं क्रॅकिंगची समस्या येणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कॅल्शियम आणि पाणी. त्यामुळे आपलं क्रॅकिंग थांबणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.